दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, माढा विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीची निवडणूक सुरू आहे. सुरुवातीला रणजित शिंदे हे आघाडी होते, नंतर अभिजीत पाटील यांनी आघाडी घेतली होती. यानंतरच्या पुढच्या फेऱ्यांमध्येही रणजित शिंदे यांनी जवळपास 200-250 मतांची आघाडी घेतली. मात्र आता 13 फेऱ्यांच्या निवडणुकीनंतर 14वी फेरी आणि 15वी फेरी ही पंढरपूर भागातलं मतदान, जी 42 गावं आहेत. सुरुवातीला माढा भागातली 78 गावं जी होती त्याचं मतदान झालंय 1 ते 13 फेऱ्यांमध्ये आणि 14 आणि 15वी फेरी जी आहे ती पंढरपूर सुरू झालेलं आहे. आता जवळपास 22व्या फेरीपर्यंत पंढरपूरचं मतदान मोजणार आहे आणि यामध्ये अभिजीत पाटील यांना मताधिक्य मिळताना दिसतंय, त्यांना आघाडी मिळालेली आहे पंढरपूर भागामधनं आणि 15व्या फेरी अखेर त्यांना 5599 मतांची आघाडी ही मिळालेली आहे. रणजित शिंदे हे तिथं पिछाडीवर आहेत. बबनदादा शिंदे यांचे ते चिरंजीव आहेत. तिथं बबनदादा शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे रणजित शिंदे यांचा. मात्र अभिजीत पाटील यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवताना या भागात चांगलं मताधिक्य आता घेतलेलं आहे 15व्या फेरी अखेर. आणि आता पंढरपूर भागातली जी 42 गाव आहेत ती निर्णायक आहेत आणि त्यासाठी आता तिथली मतमोजणी सुरू आहे आणि पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये अभिजीत पाटील यांना पंढरपूर भागातून आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे आता पुढील फेऱ्यांकडे लक्ष आहे. यानंतर शेवटी माळशिरस भागातले मतं मोजली जाणार आहेत, तिथे 14 गावं आहेत आणि जिथं मोहिते पाटील यांचं वर्चस्व आहे आणि त्यांची ताकद ही अभिजीत पाटील यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात आता कोण विजयी होणार याबाबत चर्चा रंगू लागलेल्या आहेत. मात्र अभिजीत पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे.